नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. साधी maggi तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण अगदी चटकदार मसाला मॅग्गी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन मॅग्गीचे या पद्धतीचे स्लाइस घेतलेले आहेत आणि त्याचा मसाला सुद्धा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण इथे मी जे तीन टोमॅटो आणि तीन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या गॅसवरती थोड्याशा आपण भाजून घेणार आहोत. गॅसवरती एक जाळी ठेवून घेतलेली आहे, त्यावरती आपण हे टोमॅटो या पद्धतीने ठेवून घेऊया आणि लसूण सुद्धा मीडियम गॅस करून घेऊया आणि चांगलं भाजून घेऊया. लसूण आपण भाजून काढून घेतलेला आहे. सोबतच आता आपले टोमॅटो सुद्धा भाजून झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि लसूण आणि टोमॅटो पूर्णपणे थंड करून घेऊया. टोमॅटो इथे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता आपल्याला याचं वरचं जे साल आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व टोमॅटोचं वरचं जे साल आहे ते काढून घेऊया. तिन्ही पण टोमॅटोचं वरचं साल इथे आपण काढून घेतलेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि टोमॅटो अगदी बारीक फिरवून घेऊया. टोमॅटो आणि लसूण पाणी न घालताच आता आपण हे मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहोत. इथे आपण अगदी बारीक मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण लगेचच maggi तयार करायला घेणार आहोत. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकं बटर काढून घ्यायचं आहे. यावरतीच आपण एक कांदा मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा काढून घेऊया.
आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत बटरवरती चांगला परतून घेऊया. कांदा इथे हलका नरम झालेला आहे. आता आपण एक मध्यम आकाराची शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती यावरती काढून घेऊया आणि ही सुद्धा कांद्यासोबत दोन मिनिटांसाठी चांगली मध्यम गॅसवरती परतून घेऊया. कांदा आणि शिमला मिरची आपण मिनिटभरासाठी चांगली फुल गॅसवरती परतून घेतलेली आहे. आता आपण जी टोमॅटो आणि लसूणची प्युरी करून घेतलेली आहे ती यामध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते आणि ते सुद्धा यामध्ये काढून घेते. गॅस इथे आपल्याला फुल करून घ्यायचा आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर मिनिटभर आपण याला चांगला उकळ काढून घेणार आहोत. आपल्याला यामध्ये काय काय मसाले लागणार आहेत ते बघून घेऊया. इथे मी वन फोर टीस्पून हळद घेतली आहे, अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून गरम मसाला. maggi मसाल्यामध्ये मीठ असतं पण आपण यामध्ये कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे त्यामुळे त्यासाठी आपल्याला इथे थोडंसं मीठ लागणार आहे. आता आपण हे सर्व मसाले यामध्ये काढून घेऊया. सोबतच आपण जो maggi मसाला घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये काढून घेऊया आणि चांगला मिक्स करून घेऊया. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती आपण मसाले चांगले मिनिटभरासाठी परतून घेणार आहोत. मसाले इथे चांगले परतून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये दोन कप इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. फुल गॅसवरती आपण पाण्याला चांगला उकळ काढून घेऊया. पाण्याला इथे चांगला उकळ आलेला आहे. आता आपण यामध्ये maggi काढून घेऊया. सर्व maggi यामध्ये आपण काढून घेतलेली आहे. आता आपण चांगली मिक्स करून घेऊया आणि maggi पूर्णपणे शिजवून घेऊया. पाच मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता इथे आपण जे maggi मध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि इथे आपली maggi मस्तपैकी शिजलेली आहे. आता आपल्याला वरतून अर्ध्या लिंबाची फोड जी आहे ती यावरती पिळून घ्यायची आहे, जेणेकरून maggi ची चव आणखीन वाढेल. आणि वरतून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर काढून घेऊया आणि चांगली मिक्स करून घेऊया. अगदी चटकदार इथे आपली masala maggi बनवून तयार झालेली आहे. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
इथे आपली चटकदार मसाला मॅग्गी बनवून तयार झालेली आहे. पावसाचा आनंद घेत जर का काही चमचमीत खावंसं वाटत असेल तर ही झटपट तयार होणारी मसाला मॅग्गी तुम्ही घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच झटपट तयार होणाऱ्या रेसिपीजसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.